नमस्कार मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाचा चौथा हप्ता जाहीर झाला असून शिक्षक, शिक्षकेत्तर कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा चौथा हप्ता खाजगी संस्थेमधील वीस टक्के चाळीस टक्केमधील ज्या शाळा आहेत त्या शाळेतील शिक्षकांना व कर्मचाऱ्यांनासुद्धा सातव्या वेतन आयोगाचा फरक लवकरच मिळणार आहे. त्या संदर्भाचे पत्र प्राप्त झाले असून त्या पत्राची माहिती सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शिक्षण संचालनालय यांनी तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या पत्रानुसार खाजगी अनुदानित व जिल्हा परिषद इतर स्थानिक स्वराज्य संस्था घटक मंडळे अंतर्गत कार्यरत व सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांना थकीत देयके तसेच सातवा वेतन आयोग हप्ता व इतर देयके ऑनलाईन पद्धती काढण्याचे पत्र प्राप्त झाले असून सदर पत्रकानुसार थकीत देयके खाजगी शाळेतील जे काही थकीत देयके काढायची बाकी असतील तर दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षात थकीत देयके ऑनलाईन पद्धतीने काढण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्या संदर्भातले पत्र प्राप्त झाले आहे. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा दुसरा, तिसरा, चौथा हप्ता व इतर थकीत देयके शालार्थ प्रणालीद्वारे ऑनलाईनमधून अदा करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. अशा सेवानिवृत्त व कार्यरत कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता राहिला असल्यास तो हप्ता किंवा चौथा हप्ता ऑनलाईन पद्धतीने करण्यात यावे असे सांगितले आहे. तसेच सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांनासुद्धा सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता राहिला असल्यास किंवा चौथा हप्ता ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावा असे कळवण्यात आले आहे. तसेच सेवानिवृत्त व कार्यरत शिक्षकेत्तर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला किंवा दुसरा हप्ता राहिला असल्यास किंवा तिसरा हप्ता ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावा या संदर्भातले पत्र प्राप्त झाले आहे. सर्वात महत्त्वाचे, अंशतः अनुदानित शाळेतील वीस टक्के चाळीस टक्के अनुदानाचा पुढील टप्पा याच आर्थिक वर्षामध्ये सदर टप्पा वाढ झाली आहे. या वाढीव टप्प्याचा फरक अदा करण्याची बाकी असल्यास अदा देय फरक ऑनलाईनमधून अदा करण्याचे सदर पत्रामध्ये नमूद केले आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस याच आर्थिक वर्षातील थकीत देयके प्रशासकीय मान्यता आदेशाच्या आधारे काढण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. देयके ऑनलाईन काढण्याची कारवाई करावी. शासन निर्णय दिनांक चार एक दोन हजार चोवीसनुसार शालार्थ प्रणालीद्वारे वेतन भत्त्याचे प्रदान State Bank of India C M P cash management product e Kuber प्रणालीमार्फत थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात करण्याची योग्य ती कारवाई करावी. सन दोन हजार तेवीस चोवीस वित्तीय वर्षातील माहे मार्च दोन हजार तेवीसपासून थकबाकी या वित्तीय वर्षामध्ये आहरित करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीमध्ये उपलब्ध करण्यात आली आहे. त्यानुसार देयके अदा करावी.
थकीत प्रशासकीय मान्यतेची लोकायुक्त प्रकरणे, न्यायालयीन प्रकरणे प्रथम मान्यतेने काढण्यात कारवाई करावी. उपरोक्त देयके अदा करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीमध्ये लाईव्ह करण्यात आली आहे. वरील नमूद मुद्द्यातील देयके ऑनलाईन सादर करून पारित करण्याची तात्काळ आवश्यक ती कारवाई करावी. दिलेल्या अनुदानाचा पूर्व विनियोग सात दोन दोन हजार चोवीसपर्यंत करून अहवाल संचालनालयास सादर करावा. अशा संदर्भातील पत्र दीपक चवणे, शिक्षक उपसंचालक, अंदाज व नियोजन यांनी काढलेले आहे. सदर पत्राची सदर परिपत्रकाची P D F link description बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून आपण सदर परिपत्रक डाउनलोड करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.